गणेशोत्सव 2024 सादर करत आहोत विवाहाकडून wedding कडे, संस्कृतीची विस्मृती. महाराष्ट्र, भारत, अखंड हिंदुस्थानाची ओळख म्हणजे आपली संस्कृती. प्रागैतिहासिक काळापासून याच संस्कृतीमध्ये प्रवाहाचं एक रूप उजेडात आलं, ते म्हणजे विवाह संस्कार. अशा विवाहातील परंपरा जपणं ही आपल्या संस्कृतीची शिकवण. पण आता याच संस्कृतीला विसरून आपला समाज पाश्चिमात्यांच्या प्रभावाखाली येत चालला आहे. परिणामी प्रचंड अपेक्षा वाढल्या. मग सरकारी नोकरी, उच्च शिक्षित, स्वतःचं घर, लाखोंच्या घरात उत्पन्न, शेती, चारचाकी, अपेक्षांचा ढीग नुसता. विवाह म्हणजे पवित्र बंधन. पण आता प्री wedding शूटिंगमधून वैयक्तिक स्वातंत्र्य दिसू लागलंय. ठिकाणांच्या बनावट निर्मितीपासून ते अनोख्या पोशाखांपर्यंतचा खर्चच खर्च. लग्नात बँडमधून उपजीविका करणारे वादक डीजेच्या वरातीत दुर्मिळ झाले. बँडचा आवाज सगळ्यांनाच नाचण्यासाठी हात उचलायला लावायचा, पण आता एक सोडून दोन्ही हात उचलून कानावर ठेवायची वेळ डीजेवाल्या वरातीने आणली. पूर्वी मामाच्या खांद्यावरून कधी लाजत मांडवात येणारी नववधू काळा चष्मा घालून गाण्यावर नाचत प्रवेश करते. एकांतात निसर्गाच्या सानिध्यात घालवलेल्या सुखाच्या क्षणांचे लग्नमंडपात प्रदर्शन चालू ठेवतात. अशा पद्धतीचे सिनेमे जगाला दाखवण्याची गरज आहे का? मेणबत्त्या फुंकून केक कापण्याचा अभिमान बाळगत आपण पाश्चिमात्यांचे अनुकरण करत आहोत. पितळेची भांडी, जीवनावश्यक साहित्य, उपयोगी अशा वस्तू रुखवतात असत. त्यामागे प्रेमभाव, आपुलकी होती. हल्ली आयात केलेल्या शोभेच्या वस्तू आणि वाहने देतात. शिवाय देण्यामागे मान, प्रतिष्ठा, हौस आणि आर्थिक श्रीमंतीचं पाठबळ दिसतं. पूर्वी लग्नात भोजनाला ठराविक पदार्थ आणि पंगत पद्धत असे. आता बुफे पद्धतीने पंगतीची जागा घेतली खरी, पण 1760 अन्नपदार्थांमुळे अन्नाची नासाडी होऊ लागली. जगावेगळं करण्याच्या नादात आज अनेको विवाह वेगळ्याच पद्धतीत होतात. हवेत उंचावर लटकत कसे बरं विधी परिपूर्ण होत असतील? जमिनीवर राहण्याची आपली रीत सोडून समाज wedding च्या हवेत जाऊ लागलाय. याच संस्कृतीची दुसरी बाजू म्हणजे अजूनही काही लोक विवाह कमी खर्चात आणि वृद्धाश्रम, अनाथाश्रमासारख्या गरजूंना आर्थिक मदत करून आदर्श घडवतात. पण दुर्दैवाने अशा घटना दुर्लक्षितच राहतात आणि यामुळेच भावी पिढीची पावले चालली wedding च्या विस्मृतीकडे, संस्कृतीच्या विकृती.